गोकुळ शिरगाव गोकुळ दूध संघाजवळ दुहेरी अपघातात दुचाकीस्वार जखमी व कारचे किरकोळ नुकसान. कोल्हापूरहून कागलकडे जाणारी MH 09 GH 2704 या दुचाकीवरून शंकर भीमसेन पुजारी, वय 50, राहणार कोल्हापूर व त्यांची पत्नी दोघेही कामासाठी सकाळी 9:30च्या सुमारास कोल्हापूरहून कागलकडे दुचाकीवरून जातेवेळी मागून येणारे कार नंबर MH 02 BP 9501 ही कार चालकाने गोकुळ दूध संघाजवळ येताच पुजारी यांच्या दुचाकीला मागून जोरात धडक दिल्यामुळे हा धडक मारून पसार झाली आहे. त्यामुळे या कारचे नंबर प्लेट तुटून पडला होता व दुचाकी फरफरत जाऊन पडल्यामुळे त्याचे नुकसान झाले आहे. कामासाठी जातेवेळी पुजारी यांनी जेवण, पाणी बॉटल घेऊन चालले होते. तो रस्त्यावर विस्करून पडला होता. पुजारी यांना कमरेला व हातापायाला जखमी झाले आहेत व त्यांच्या पत्नीलासुद्धा हातापायाला जखमी झाले आहे. त्यासाठी त्यांना उपचारात रुग्णवाहिकेतून CPRमध्ये दाखल करण्यात आली आहे. याचवेळी अपघाताच्या स्थळी आणखीन एक कारला व ट्रकची घासाघिसी झाली आहे. ट्रक क्रमांक MH 43 Y 5012 व MH 09 GF 5652 या दोन्ही वाहनांची किरकोळ घासाघिसी झाल्यामुळे कारचे किरकोळ नुकसान झाले आहे. या दुहेरी अपघातामुळे गोकुळ शिरगाव संघाजवळ भरपूर वेळ वाहतुकीची कोंडी झाली होती व बग्यांची गर्दी भरपूर झाली होती. या अपघातामुळे सुदैवाने कोणताही जीवितहानी झाली नाही. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.